सक्षम ताटे यांची हत्या, निर्घृण हत्या, बंदुकीच्या गोळ्या घालून हत्या, ठेसून हत्या, ही जी हत्या आहे ही जगाला जगाला दखल घेणारी आहे. आणि प्रेमामध्ये एवढ्या अशा प्रकारची निर्घृण हत्या करणं हे अत्यंत म्हणजे तुम्हाला सांगतो एकदम विचाराच्या पलीकडची गोष्ट आहे. मानवी म्हणजे मानवी शरीराला एवढा त्रास देऊन तडपून तडपून मारलं जाऊ शकतंय हे म्हणजे काळजाला म्हणजे रडू कोणतं असं शरीर, कोणती असं मनुष्य नसेल किंवा माणूस स्त्री पुरुष नसेल की कुणाला रडू येईल, इतक्या म्हणजे निर्घृण प्रकारे केलेली हत्या आहे. आणि या हत्येच्या संबंधानं जे काही महत्त्वाची गोष्ट समोर आली आहे आणि जी अत्यंत दखलपात्र आहे, दखल घेतलीच गेली पाहिजे, त्या बाबी म्हणजे तुम्हाला सांगतो, <clears throat> प्रेम करणं हा संविधानिक अधिकार आहे. प्रेमाला कोणत्याच प्रकारचं बंधन असू शकत नाही. परंतु केवळ अनुसूचित जातीचा शेड्यूल कास्टचा मुलगा आहे सक्षम ताटे, त्यांनी एका इतर समाजातल्या मुलीसोबत प्रेम केलं म्हणून त्याची ही हत्या होणं ही संविधानाला संविधानाच्या विरुद्ध आहे. संविधानानं सांगितलंय, सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की जेव्हा प्रेम असतंय त्या प्रेमाला संरक्षण देणं हे कायदेशीर कर्तव्य आहे. परंतु काही म्हणजे जे लोक माथे फिरू असतात किंवा काही म्हणजे विकृत डोक्याचे लोक असतात किंवा गुन्हेगारी वृत्तीचे लोक असतात, ज्या प्रकारे मामिडवार कुटुंब आहे, ह्या मामिडवार कुटुंबानं काय काय नाही केलं ह्या गोष्टी आणि ज्या ज्या गोष्टी त्यांनी केल्या आणि ज्या गोष्टी त्रासदायक आहेत, ज्या गोष्टी कायदाबाह्य आहेत, त्या गोष्टी अद्याप एफ I आरमध्ये आलेल्या नाहीत, त्या जबाबामध्ये विचारल्या गेल्या नाहीत. त्या गोष्टी आज माननीय पोलीस उपाय डी वाय एस पी त्याचबरोबर पोलीस माननीय पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा करून त्यांच्याही निदर्शनास आणून देण्यात आल्या. त्याच्यापैकी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो धीरज कोमुलवार धीरज कोमुलवार नावाचा जो पोलीस आहे, कॉन्स्टेबल आहे की शिपाई आहे माहिती नाही, असे अपप्रवृत्त काही जे असतात ते त्या वर्दीला डाग लावून जातात. ह्या व्यक्तींनी सत्तावीस तारखेला सकाळी जेव्हा आमच्या आचल मामिडवार जी म्हणजे सचिनची प्रिय आपलं आचल मामिडवार जी सक्षम ताटेंची मैत्रीण होती, त्यानंतर तिचं म्हणणं आहे की प्रेयसी होती आणि तिचं म्हणणं आहे की त्यांनी लग्नसुद्धा त्याच्यासोबत केलं. ह्या तीन गोष्ट ह्या यांना ज्या प्रकारे आचल मामिडवारला पोलीस स्थानकात सत्तावीसला सकाळी नेण्यात आलं हे अत्यंत वेदनादायी आहे. म्हणजे खून होण्याच्या आधी एक कट रचला गेलाय, खून होण्याच्या आधी एक कट रचला गेला आणि पोलीस स्टेशनला नेऊन आचलला सांगितण्यात आलं की तू खोटी तक्रार कर, कोणाच्या विरुद्ध, सक्षमच्या विरुद्ध. परंतु तिने खोटी तक्रार देण्यास नकार दिला. त्यावेळेस पोलीस स्थानकात हा जो अधिक कर्मचारी आहे, काय नाव त्याचं, धीरज कोमुलवार आणि त्याचे साथीदार, त्याच्या समोर आचलला हे जे आरोपी आहेत, या आरोपीमधला जो आरोपी आहे, काय नाव त्याचं त्या आरोपीचं, हा हिमेश मामिडवारनं मोबाईल फोडला.
मामिडवार, हिमेश माझा
त्याचबरोबर तिला पोलीस स्थानकात मारहाण केली की खोटी तक्रार दे म्हणून, आणि हे तक्रार देऊन ॲग्रेशनमध्ये मारहाण केली असं दाखवायचं एक कुभांड रचण्यात आलं होतं, परंतु तिने तक्रार दिली नाही. आणि एवढंच नाही झालं तर ही हत्या झाल्याच्या नंतर यांनी काय केलं तर ही जी आचल मामिडवार जी मुलगी आहे हिला घेऊन पसार झाले. आरोपी गुन्हा करून, आरोपी हत्या करून पसार कसे झाले हा शोधण्याचा भाग आहे, कारण ह्याच्यामध्ये मुख्य रोल सुद्धा धीरज कोमलवार कोमुलवारचा आहे. आणि आरोपींना नंतर अटक करून आणल्यानंतर पोलीस स्थानकामध्ये धमक्या देण्यात आल्या, विटनेसेसला धमक्या देण्यात आल्या, बुक्क्या दाखवून धमक्या देण्यात आल्या, मुश्या दाखवून धमक्या देण्यात आल्या, हिमेश मामिडवारनं मुच्छा दाखवून धमक्या देण्यात आल्या.
हिमेश मामिडवार.
आणि हे सुद्धा तिला सांगण्यात आलं की सुटून आल्याच्या नंतर ताटे कुटुंबाला खतम करून टाकतो. ह्या सगळ्या गोष्टींसाठी एफ आय आर दोन नंबरचा एफ आय आर होणं आवश्यक आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी डी वाय एस पी काय नाव त्यांचं, प्रशांत शिंदे हे उपस्थित होते, त्यांनी मला सांगितलंय की ते गुन्हा दाखल करतील. त्यांनी त्यांनी हेही सांगितलंय की ह्या जबाबाच्या आधारावर गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या कोण तो कोमुलवार आहे त्याला वर्दीत राहण्याचा किती अधिकार आहे आणि त्याच्यामुळे त्याला निलंबन सुद्धा होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एस पी साहेबांना आणि डी वाय एस पींना दोघांना सुद्धा बोललो फोनवर, दोघांना सुद्धा सांगण्यात आलं की कायदेशीर दृष्ट्या या तिन्ही म्हणजे वडील, संगीता आई ताई, त्याचबरोबर आमची अचल ताई यांना पोलीस संरक्षण आणि वडिलांना पोलीस संरक्षण देण्यासाठी सांगण्यात आलंय. डी वाय एस पींनी त्या गोष्टीला सांगितलं की लवकरात लवकर म्हणजे आज किंवा आज लेट इव्हिनिंगपर्यंत किंवा उद्यापर्यंत संरक्षण दिलं जाईल, कारण आरोपींजवळ गोळ्या होत्या. आरोपींजवळ गोळ्या असताना आरोपींना आरोपींनी गोळ्या मारलेल्या असताना एफ I R मध्ये गोळी मारल्याचं दिसून येत नाहीये आणि त्यामुळं बंदुकीच्या गोळ्या, बंदुका, त्याचबरोबर त्या पुढे जाऊन पोलीस स्थानकातल्या धमक्या, हे सगळं लक्षात घेता मला असं वाटतं की आरोपींना भीती नाहीशी झालेली आहे. आणि जेव्हा आरोपींना भीती नाहीशी होते तेव्हा संरक्षण करणं कायदेशीर दृष्ट्या त्या कायद्यान्वय, त्या ॲक्ट नाही, ॲक्टनुसार पोलीस संरक्षण हँकी फँकीसाठी नाही आहे. पोलीस संरक्षण हे कायद्याच्या रक्षणासाठी आहे. मनुष्याचं रक्षण म्हणजे कायद्याचं रक्षण आहे. हेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधान आणि कायद्यामध्ये लिखित आहे आणि त्यामुळं संरक्षण देण्याचं सुद्धा त्यांना सांगण्यात आलेलं आहे आणि ते त्यांनी कबूल केले.